एक शककर्ता राजा म्हणून शिवाजी महाराजांचं नाव इतिहासाशी कायम निगडीत झालं होतं. वडिलांच्या सामान्य जहागिरीच्या एका तुकड्याचे हिंदवी स्वराज्यात रूपांतर करणे, तेही अवघ्या पस्तीस वर्षात, हे लौकिक होते. राजा हा प्रजेचा पालनकर्ता असतो, उपभोगी नसतो. प्रजेने उभ्या केलेल्या तत्वावर तो विश्वस्त धनी म्हणून असतो. हे तत्व ज्यांनी आचरणात आणले त्यांना आपली राज्यकल्पना कधीच पटली नाही. हे राज्य प्रजेचे, गोरगरिबांचे, साधू संतांचे, जनतेचे या प्रकारेच त्यांनी राज्यकारभार पाहिला. छत्रपतींच्या कर्तृत्वाचा आढावा थोडक्यात घ्यायचा झाला तर एक जाणता राजा, कुशल प्रशासक, वैराग्य, गोरगरिबांचा कैवारी, धर्मरक्षक, पर स्त्रियांना माते समान मानणारा, जनता जनार्दन, इतिहासरूपी कोंदणात माणिक म्हणून शोभल्याशिवाय राहत नाही. खरं तर आमच्या रक्तामध्येच उभारायची सवय. एकरणात आमचे बापा जाते गड तक उंचावर राहून शत्रूच्या सैन्यापासून आमचं संरक्षण करण्यासाठी खडे टाकले होते. पण शत्रू आता इथे येणं शक्य नाही, कारण तबाब मराठ्यांचा माणूस इथं एकवटला असताना एवढी छाती कोणाची होईल असं अजिबात वाटत नाही. जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषाने देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजा शिवछत्रपती, ज्या वारसदारांनी देखणं स्वप्न खांद्यावर नेलं पेललं ते राजा शंभू छत्रपती, या तीनही महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करते. मी ईश्वरी राऊत ज्या मातीमध्ये उभी आहे ती हीच माती ज्या मातीनं देवगिरीचं साडेसातशे वर्षापूर्वी ऐश्वर संपन्न विनवेन साम्राज्य पाहिलं, ज्या मातीने एका स्वातंत्र्याच्या ठिणगीला इथंच जन्म दिला, इथंच मासाहेब जिजाऊ बागडल्या, इथंच शहाजीराजे रमले आणि हीच स्वातंत्र्याची ठिणगी शिवनेरीवर गेली आणि शिवनेरीवर एका दिव्याच्या रूपानं प्रकटली, तोच दिवा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. आज याच मातीमध्ये पुन्हा एकदा उभा महाराष्ट्र एकवटल्याची खात्री होते आहे. हे तितकंच महत्भाग्य. खरं तर सिंहासनाधी शिवछत्रपती पाठीशी असताना आणि समोर साक्षात देवगिरी उभा असताना समोर अशी गर्दी असली, पण त्यातनं माणसं जरा दर्दी असली, पण मराठ्यांची वर्दी असली की विचारांची सर्दी होणार नाही याची मला निश्चिंत खात्री आहे. पण काळ एक असा होता की बोलणारा बोलायला लागला की ऐकणारा माणूस पेटून उठायचा. आता काळ इतका बदललाय की फक्त बोलणारा पेटला तर ऐकणारा थंडच असतो. त्यामुळे बोलणाऱ्याला पण काय बोलावं हे कळत नाही, ऐकणाऱ्याला पण काय ऐकावं हे कळत नाही, तर काय काय ऐकणाऱ्यांना आपल्याला कळत नाही हेच कळत नाही. त्यामुळे मोठाने घोळत असतो. खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. हा एक मोठा इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास हा वरदाक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीमध्ये घडला, पण साक्षर मराठी त्यापासून बिनकत राहिले, ही आमची शोकांतिका आहे. विजेच्या पन्हाळावर तुम्ही शिताफीने चकमा दिला सिद्धीला, त्याच पन्हाळावरच्या पंचतरंगित हॉटेलमध्ये आज तुमचेच मावळे नाचवतायत नाचवतायत आणि नाचवतायत कल्याणच्या सुभेदारांच्या सुनाराजवस. राज्यात इथं अत्याचाराबद्दल होत नाहीत हातकलम, मुळात केले जातात आणखी बळकट, आणखी एखादा अत्याचार करण्यासाठी किंवा काळ्या पोटांचे प्रपंच चालवण्यासाठी. राजे आता तानाजी बाजी मुरारबाजी सुद्धा बोलू लागलेत फितुरांच्या भाषा. आपल्याच डोळे देखत आपल्याच बायकापोरांची कत्तल होत असताना बदलत नाहीत त्यांच्या चेहऱ्यावरील रेषा.
राजे, तुमची आठवण येते कधीतरी सरकारी कचेरीतल्या तुमच्या तस्वीरीकडे बघून. मग आम्ही करतो नियोजन शिवजयंतीचं, पण घालतो वाद तुमचा जन्मसाल सोळाशे सत्तावीस का सोळाशे तीस. राजे, या महाराष्ट्रात तुम्ही अलीकडं तीन तीनदा जन्माला येता. नशीब तुम्ही जन्माला आला होता की नाही याच्यावर अजून नाही वाद सुरू झाला. राजे, तुम्ही गरजला होता मराठीत तुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. आता आम्ही गरजत गरजत असतो मराठीत तुका खेळवावा, महाराष्ट्र धर्म बुडवावा. राजे, तुमची इच्छा होती हे राज्य व्हावं या तो स्त्रींची इच्छा. आता आम्ही गरज गरजत असतो हे राज्य नष्ट व्हावं ही स्त्रींची इच्छा. आणि मग वाटतं राजे अशा वेळी तुम्ही असायला हवे होतात, पण पुन्हा वाटतं राजे तुम्ही नाही आहात तेच बरं आहे. कारण पुन्हा तुम्ही असता तर स्वराज्याच्या मार्गी लागला असता, पुन्हा तुम्ही असता तर गडकिल्ले घेण्यासाठी धावले असता. पण राजे आता गडकिल्ले घेऊन उपयोग नाही, त्यासाठी तुम्हाला एखादा सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागला असता. आणि राजे आता मतदारसंघ तरी सुरक्षित राहिलेत कुठं, त्यासाठी तुम्हाला सृष्टींच्या पायावर झुकावं लागलं असतं. आणि राजे आग्र्याच्या बेटीत मागच्या रांगेत उभा केलं म्हणून बाणेदारपणे दरबार टांगणारे तुम्ही सृष्टींच्या पुढे झुकालं कसे? आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा वाढेल आणि म्हणाल नसेल पक्ष नसू दे, अपक्ष म्हणून उभा राहील. अरे माझे तानाजी बाजी मुरारबाजी माझ्या पाठीशी असताना मला फिकीर कसली. पण राजे आता तानाजी बाजी मुरारबाजी तरी पहिल्यासारखे राहिलेत कुठं. आत्ताचे आमचे कार्यकर्तेच वेगळे, सकाळी एकाकडं, दुपारी दुसऱ्याकडं, संध्याकाळी जेवणावेळेला तिसऱ्याकडं आणि दुसऱ्या दिवशी अपक्ष म्हणून तानाच उमेदवारी अर्ज असतो. राजे तुम्ही म्हणाल नसेल तानाजी बाजी मुरारबाजी, पण एखादा तरी तानाजी भेटेल जरूर मला. पण राजे भेटेल तानाजी, तुम्ही सांगाल त्याला जा कोंढाणा घेऊन ये, आणि विचारेल तानाजी पहिल्यांदा पगार किती देणार, महागाई बघताय का, एवढं सगळं होऊन असताना झिजायला तयार, लागलीच लढू कोंढाण्यावर. हल्लीचं युग मोबाईलचे राजे. तानाजी कोंढाण्यावर लढत असेल आणि खाल्लं कुणी तर मोबाईल करेल, अरे काय तानाजी काय चाललंय, मोरटांग करतो की काय लेका, इथं सगळं गरमागरम शिजून आणि तुझा आपला लढाईच चाललंय, तू लढून तुला काय मिळायचा, किल्ला मिळायचा शिवाजींना, तू का मरतो फुका, ये खाली धाब्यावर पार्टी करू. मग राजे तुम्ही म्हणाल नसतील तानाजी नसू दे, नसतील लोक नसू दे, लढू जनतेसाठी, झगडू रयतेसाठी, करू या लोकांसाठी. पण राजे ती रयत तरी त्या लायकीची राहिली कुठं. पैसे घेऊन दही विकणारी बाई आणि पैसे घेऊन मत देणारी जनता याच्यात तरी आता फरक उरलाय कुठं. म्हणून म्हटलं राजे तुम्ही नाही आहात तेच बरं आहे, पण वाटलंच तुम्हाला यावं इथं पुन्हा तर एक करा, येताना एकटे येऊ नका, येताना मासाहेब जिजाऊंना सोबत घेऊन या, कारण जोपर्यंत तिथं जिजाऊ पैदा होत नाही तोपर्यंत तिथं शिवाजी जन्माला येत नाही. आणि राजे जेव्हा जेव्हा असे शिवाजी पैदा होतील ना त्यावेळेस नेत्यांना लोकांकडे जायची गरज नाही, लोक नेत्यांकडे येतील, आमच्या मतदारसंघात उभा राहा म्हणतील, आणि तेव्हा राज्य स्वराज्याचं सुराज्य होईल. पापणीला पापणी भिडते त्याला निमित्त म्हणतात, वाघ दोन पावलं मागे सरकतो त्याला अवलोकन म्हणतात, आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या भागाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात.